हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सुरुवात सकाळची झालेली आहे. म्हटलं सकाळी सकाळीच असं फरशी वगैरे पुसून घ्यावं आणि नंतर पूजेची आपल्या सुरुवात करायला येईल असं म्हणून सकाळी सगळं छान असं आवरून घेत आहे मी, तुम्ही पाहू शकता. तर इथे ना असं आजचा नवरात्रीचा आहे दहावा दिवस आणि आज आपले आईचे घट हलतात असं. तर आज देवीच्या आपल्या परड्या वगैरे भरायच्या, असं देवीला नैवेद्य वगैरे करायचा, तर मंदिरात वगैरे जायचं. तर सर्वच म्हटलं तर नंतर फरशी वगैरे पुसण्यापेक्षा म्हटलं सकाळी सकाळीच असं सर्व क्लीन करून घेऊयात. आणि सकाळी कसं उठल्यापासून जे आपले कामं होते तर तुम्ही पाहू शकता हे सर्व छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि सकाळी उठल्यापासून नाही का पोरींना शाळेत जायचं तर त्यांची तयारी, त्यांना टिफिन वगैरे हे सर्व करून दिलं, त्यांना पाठवून दिलं आणि त्यानंतर असं स्वच्छ करून घेतलं. आणि नंतर मी माझंही सर्व छान असं आवरून घेतलं स्वतःचं पण. म्हटलं आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे आणि पूजा वगैरे सर्वच. तर माझी इथे पूजा वगैरे तुम्हाला मी सर्व तुमच्यासोबत शेअर करणारच आहे समोर. तर अशा माझं मी सर्व आवरून घेतलं, म्हणजे आपण पण आवरून घेतलं ना तर असं आपली छान सुरुवात पण छान होते. तर पाहू शकता इथे आजचा नवरात्रीचा दहावा दिवस आणि आज आपला कुठला कलर नव्हता, पण आज जांभळा कलर सर्वांनीच ठरवलं की आज जांभळा कलर घालायचा. आणि रांगोळी ही अशीच आपली दररोजची कलरची चालूच आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर दहाव्या दिवशी जांभळा कलर आपण केला, एरवीचा नव्हता नऊ दिवसामध्ये. तर अशा प्रकारे माझी छान अशी पूजा झालेली आहे, बाहेरही रांगोळी झालेली आहे, तुम्ही पाहिलंच आहे. आणि नवरात्रामध्ये मी सर्वच कलरची अशी रांगोळी पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कसे वाटले व्हिडिओ हे नक्की सांगा बरं का. आणि इथे बघा अशी छान पूजा झाल्याच्या नंतर आता मला लागायचं होतं ते म्हणजे स्वयंपाकाला. तर माझ्याकडे जांभळा कलर नव्हता, जी देवीची सेवा होती ती सेवा केली, आरती केली आणि जांभळा कलर नव्हता बरं का. तर माझ्याकडे मी असं तयार केलेला दोन्ही कलर, रेड आणि लाल कलर आणि मी निळा कलर असं मिक्स करून आपला हिरवा कलर सॉरी जांभळा कलर बनवला. आणि त्यानंतर इथं कुकर लावून घेतला, स्वयंपाकाची तयारी आपली सुरूच आहे. कपडे वगैरे सर्व धुवून घेतल्यानंतर म्हटलं तसंही बाराच्या नंतरच आपल्याला परड्या भरण्यासाठी जायचं होतं, म्हणजे कसं बाराच्या नंतर घट हलतात असं सांगितलेलं होतं. तर मग घट हलल्याशिवाय आपण परड्या वगैरे कशा भरणार ना, तर म्हणून असं माझ्या बाराच्या नंतर म्हणून मग सर्वच बाकीच्या अगोदर कामं करून घेतले. आणि साडी वगैरे असं आवरलं ना स्वतःचं तर नको वाटतं बाकीची कामं पण करायला. तर म्हटलं चला आता स्वयंपाक कसं उभारून आपल्याला ओट्यापाशीच करायचा असतो, म्हणून काही इतकं काही वाटत नाही साडी घालून स्वयंपाक वगैरे बनवायचं. तर बाकीची फरशी म्हणा, कपडे म्हणा, ते धुवायला असं साडी वगैरे घातली ना नवीन तर नको वाटतं. तर इथे कुकर लावून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कुकर लावल्याच्यानंतर मी काय डाळ भात खाली लावून घेतला आणि वरतीच त्या झाकणावर असे मी बटाटे पण उकडायला ठेवले होते. तर आजचा नैवेद्य देवीला असा असतो, तुमच्याकडे कसा असतो ते नक्की सांगा. तर आमच्याकडे तर ना अशी भाजी कोणतीही एक सुकी बनवायची, मिरच्या शिजवून घ्यायचं, असं वर डाळ भात डाळ घट्ट काढायची आणि असं आमचा स्वयंपाक असतो आजचा. हे बघा तुम्ही इथं पाहू शकता, कुकर झाल्याच्यानंतर अशी डाळ हळद आणि मीठ टाकून मी छान असं फेटून घेतली.
आणि ना इथे पिवळा बटाटा पण असं मी बनवून घेतला आणि इथे मिरच्या शिजायला ठेवलेल्या आहेत. पहिले तर मी तेल टाकून असे छान पहिले तर मी मिरच्या धुवून ठेवल्या आणि अशा नकलून घेतल्या बरं का. मध्ये मिरच्याच्या अशा फो मध्ये असे पोट फाडल्यासारखे म्हणजे नकलून घेतल्या मिरच्या आणि त्यामध्ये ना तेल टाकून छान असं मीठ भरून घ्यायचं त्याच्यात आणि तेल टाकून मिरच्याच्या छान असं परतून घेतल्या आणि त्यात कूट वगैरे टाकलं आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकलं आणि शिजवून घेतलं छान असं. आणि ते आमच्याकडे ना हे फळं बनवतात बरं का. असं फळं आपले जे गव्हाचं पीठ मळून ठेवतो ना ते पीठ मळायचं आणि असे आपल्या हाताला तेल लावून छोटे छोटे आपण नैवेद्याला जसं करतो लाटण्यासाठी तसंच हातावर आपले असे फळं बनवायचे आणि तेल टाकायचं आणि थोडंसं पाणी उकळी आली की त्याच्यामध्ये हे फळं असे उकडून घ्यायचे. मग इथे मी वरणाला फोडणी दिली, पिवळा बटाटा पण केला, मिरची शिजवली आणि हे फळं करून घेतले आणि चपात्या पण करून घेतल्या. आणि नंतर बघा हे देवीला जाण्यासाठी मी असं ताट हे इथं तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खाली एक एक कडकण्याचा नैवेद्य ठेवला आणि त्यावरती भात, डाळ, मिरची असं बटाट्याची भाजी सर्वच असं छान भरून घेतलं आणि परडीत भरण्यासाठी पीठ, मीठ वगैरे सर्व घेतलं आणि थोडासा पुरणाचा शिधाही घेतला, तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि त्यानंतर बघा मी नैवेद्य ठेवल्यानंतर मग परत एकदा देवीला असं आरती ओवाळून घेतली, पूजा वगैरे केली आणि आता मला जायचं होतं ते म्हणजे मंदिरात परड्या भरण्यासाठी. तर जाता जाता म्हटलं आता गॅस तर आपला खूप गरम आहे आणि ग्लास असल्यामुळे लगेच धुवू नाही शकत, तर म्हटलं थोडासा ओटा क्लीन करून घेऊयात, म्हणजे कसं आपल्याला पण प्रसन्न वाटलं पाहिजे की बाबा असंच घाण ठेवलं आणि आलो आहे असं नाही, म्हणजे मन एक आपलं तयारच नसतं की असं ठेवून जायला, मला तर असंच होतं. तर मग फक्त तेवढंच मी ओटा क्लीन केला आणि मग आलो आम्ही इथे मंदिरात सर्व साहित्य वगैरे घेऊन देवीचं दर्शन घेतलं आणि बाहेर इथं परड्या होत्याच. तर इथे ना देवीला मी पहिलेच ओटी वगैरे भरून गेलेली, कडकण्याची माळ वगैरे सर्वच, कुठल्या देवीला कडकण्याची माळ, कुठल्या देवीला ओटी वगैरे असं मी सर्व देवीकडे दर्शनाला जात असते जिथे असतात तिथे. तर अशा आलो इथे आणि इथं देवीला नैवेद्य वगैरे ठेवला आणि त्यानंतर होमाचं दर्शन घेतलं. इथे पूजा करून घेतली, होमाची होम चालूच म्हणजे असं चाललेलाच होता थोडासा, म्हणजे बंद नव्हता झालेला आणखीन असं. तर इथे बघा सर्व बायका परड्या भर बसलेल्याच होत्या. तर सर्व परड्यांना ना पाणी लावणं, हळदी कुंकू लावणं त्या टाकाला म्हणा किंवा आपलं ज्या बायका परड्या घेऊन बसलेल्या असतात त्यांना हळदी कुंकू लावणं. आणि असंच तुम्ही परड्या भरता का हेही मला सांगा. तुम्ही इथे पाहू शकता बघा इथे परडी आहे आणि टाक पण आहे त्याच्यामध्ये आणि माळ असते ते त्यांच्या माळेला पण हळदी कुंकू लावायचं, टाकाला लावायचं आणि आपल्या परडीमध्ये जे आपण नैवेद्य नेलेला आहे तो भरायचा. पानसुपारी, रुपयाचं नाणं असेल म्हणा, दहा रुपये, पाच रुपये तुम्ही किती भरू शकता. दही भाताचं कोणी भरतं, केळी वगैरे असं लिंबू सर्वच तुम्ही असं भरून घेऊ शकता. आणि जो आपण शिदा नेलेला पीठ मीठ असेल म्हणा, तर ते मी ज्वारीचं पीठ मीठ असं नेलं होतं भरण्यासाठी, तर ज्वारीच्या पीठ मिठाच्या परड्या पण भरायच्या असतात असं. त्यानंतर तेल जे आपल्याला घालायचं असतं पोतीला ते ते तेल त्यांनी अशा भांडे ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकायचं प्रत्येकीलाच. आणि आपण जे नेलेलं होतं पुरणाचा नैवेद्य म्हणजे की जसं हरभऱ्याची डाळ असेल, गूळ असेल, साखर असेल, कोणी गव्हाचं पीठ असेल म्हणा, असं सर्वच जे थोडं थोडं सगळ्यांच्याच परडींमध्ये शिधा द्यायचा, म्हणजे जेणेकरून ते आपल्या दुसऱ्या दिवशी आपल्या दसऱ्याच्या दिवशी त्यांनी तो नैवेद्य करतात आणि आपल्या परडीमध्ये घालत असतील म्हणा स्वतःच्या किंवा इतरांच्या, किंवा त्यांनी स्वतः घरी बनवण्यासाठी तर घरी बनवत असतील स्वतःसाठी खायला. तर अशा पद्धतीनं सर्वच परड्या इथे भरून घ्यायचा आणि पाया पडायचं. असं आपल्या मुलाबाळांनाही चांगलं, आपल्यासाठीही. आणि आपण जे केलेले असतात ना गोष्टी, तर आपल्याला त्या कराव्याशा वाटतातच. आपण पहिल्यापासून जे करत आलेलो आहे ते. आणि नवरात्रामध्ये आपण जी सेवा सर्व सर्व केलेली असते ना, तर ते कुठेतरी आणखीन ह्या देवीचं आपल्या परड्या भरणं म्हणा, ह्या त्या गोष्टी. आणि घरी आणून परड्या भरलेल्या तर कधीही चांगलं, पण जास्त तर असं मंदिरातच जास्त बायका बसलेल्या असतात परड्या घेऊन, म्हणजे आपल्याला सर्वच तिथे परड्या भरायला भेटतात आणि दर्शन करायलाही. तर अशा पद्धतीनं माझं इथे परड्या भरणं चालू होतं. तुम्ही भरल्या की नाही आणि तुमच्याकडेही अशीच पद्धत आहे का? कोणाकडे असे फळं आणि हे नैवेद्य बनवलं जातं, कोणाकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर तुमच्याकडे कोणता असतो तेही सांगा. आणि त्यानंतर इथे ना नवरात्रामध्ये जोगवा मागण्याची पद्धत आहे बरं का आमच्या इकडे, म्हणजे ताट हातावर असो अथवा नसो, तर असं मग नवरात्रात इथे तर काही जमलं नाही जोगवा मागायला, म्हणून म्हटलं आता इथं आपण परड्या भरल्या की आमच्याकडे तर अशी पद्धत आहे, परड्या भरल्या की जे ताट असेल त्याच्यात आपण जोगवा मागायचा असतो. तर असंच मी इथे म्हटलं इथेच त्यांना विचारलं की आता इथं जोगवा मागितलं तर चालते का? मग गेल्या वर्षी पण मी इथंच परड्या भरल्या होत्या आणि इथंच असं जोगवा मागितला होता, अंबाबाईचा जोगवा म्हणून असं जोगवा मागायचा. आणि इथे पाच जणींनी इथे जोगवा मागितला आणि इथं छान असं सुंदर दर्शन झालं आणि खूप छान प्रसन्न वाटलं. आणि इथे भेटली मला मैत्रीण माझी आणि ती पण असं अचानकच आली होती, मग पाहून खूप छान वाटलं, आनंद वाटला. तर आता इथे आम्ही असे एक फोटो काढले, तिनं आल्यामुळं आणखीन थोडा वेळ थांबले. आणि हे परड्या भरून झाल्याच्या नंतर ना खूप थकल्यासारखं होत होतं. तर हे बघा तुम्ही पाहू शकता, हे जोगवा मागितलेलं, बाकीचं हे सर्व मी घेऊन आले. तर तुम्ही म्हणाल की <laughs> परड्या भरल्या का असंच घेऊन आले, तर असं घेऊन आले. आणि मग आता घरी आल्याच्यानंतर थोडं बसले आणि हे बघा आपलं असं सुंदर आजचं जेवण आहे. तर खूप छान असं जेवण केलं, कारण हे जे आपण जोगवा मागितलेलं होतं ना, तर ते असे नैवेद्य वगैरे ते त्यांनी वाढलेले होते, तेही मी इथे जेवायला घेतले. आणि घरी जे बनवलेला स्वयंपाक तेही घेतल्यानंतर असं छान ओटा क्लीन केला, भांडी वगैरे सर्व झाले. त्यानंतर मग थोडंसं बसले. नंतर राहूंचा फोन आला की फुलं वगैरे आणायचे असं तसं. तर चला म्हटलं आता फुलं घेऊन येऊया, कारण दुसऱ्या दिवशीची तयारी आदल्या दिवशीच आपल्याला करायला लागते, नाहीतर सकाळी खूप घाई होते आपले. तर इथे मग आल्याच्यानंतर इथं खूप सारे फुलं होते, म्हटलं त्यांना काही काही खराबही होते, त्यांना विचारलं की याच्यातले मी निवडून घेऊ शकते का, ते हो म्हणाले. मी इथं निवडून असे एक दीड किलो फुलं घेतले. आणि त्यानंतर तिथं त्यांच्याकडे ना सोनं संपलं होतं, म्हणजे आपले आपट्याची पानं ते आणि आंब्याचे फांदे हे पण घ्यायचं होतं मला, तर ते संपलं होतं. मग इकडे आले समोर आणि तिथं ते घेतलं.
तर खरंच कशाचे कशाचे आपल्याला पैसे द्यावे लागतात ना. इथं गावाकडे कसं सर्व गोष्टी आपल्याला एकदम अशा मुबलक प्रमाणात असतात आणि आपल्या शेतात असतात, फुकट मिळतात. जेव्हा आपल्याकडं काही गोष्टी असतात तेव्हा त्याची खरंच आपल्याला किंमत कळत नसते. जेव्हा इथे ना सिटीला पैसे टाकून सगळ्या गोष्टी आपण घेत असतो ना, तेव्हा आपल्या गोष्टींची, आपल्या शेतातल्या वस्तूंची आपल्याला सर्वच किंमत कळते खरं. आणि निसर्गाचं सगळं आपल्याला फ्रीच असतं म्हणा, पण काही ठिकाणी काही गोष्टी आपल्यासाठी अशा पैसे देऊन आपल्याला जे पैशाच्या गरज नसते पण तिथे आपल्याला असं द्यावं लागतं आणि घ्यावं लागतं. तर इथे बघा केवढंसं आपटा आहे आणि केवढंसं आंब्याचं एक फांदी आहे, तर ते दहा रुपयाला इथं आपल्याला मिळालेलं आहे. असं हे सर्व घेऊन आले आणि म्हटलं चला आता तयारी करावी. कोथिंबीर संपली होती आणि कोथिंबीर पण घेऊन आले. सुंदर अशी कोथिंबीर मिळाली, पण खूप महाग झाली आहे. तुमच्याकडे अशीच महाग झाली आहे का तेही सांगा. आता कोथिंबीर निवडायची आहे आणि हे सगळं सोनं ह्याचं चांगलं चांगलं जे म्हणजे आपट्याची पानं ते काढून घेतले आणि आंब्याच्या फांदीचे पण चांगले चांगले पानं वगैरे ते मी काढून घेतले, म्हणजे मला हार बनवायला बरं पडेल म्हणून ही सर्व बेसिक तयारी मी अगोदरच आदल्या दिवशी करून घेतले होते. तर बाकीचं दिवाबत्ती वगैरे चाल करूनच मी इथं बसलेले, बाकीचं चालू होतं आपलं हे. तर हे सर्व मी एका कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलं आणि त्यानंतर इथं बनवायचे होते ते म्हणजे मला हार, तर आपल्या गाडीसाठी असेल म्हणा, घरासाठी तोरण बांधण्यासाठी, हे सर्व इथे मला हार वगैरे बनवायचे होते. आणि हे बघा इथं आत्ता माझी चालू होती ती म्हणजे कोथिंबीर निवडणं आणि पोरींशी गप्पा मारत मारत बोलत अहोंशी सर्वांशी असं माझं इथे कामं सुरू होतं. हे कोथिंबीर निवडणं माझे सुरू होते आणि त्यानंतर कोथिंबीर निवडून झाल्याच्यानंतर इथं बनवायचे होते ते म्हणजे मला हार. तर दाराला तोरण बनवणार होते ते म्हणजे मी साधंच आंब्याचं तोरण बनवायचं असं ठरवलं होतं, कारण ना ऑलरेडीच माझ्या दाराला खूप सुंदर तोरण आहे जे की आम्ही विकतच आणलेलं आहे, रेडीमेडच आहे, आर्टिफिशियल, पण खूप सुंदर आहे. आणि आत्ता तुम्हाला दसऱ्यात मी दाखवलंच आहे, ते धुवून मी ठेवलेलं दाराला बा बाहेर लावलेलं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. नसेल पाहिलं तर मी दाखवतेच तुम्हाला. तर असं ते तोरण आपलं आहे म्हणून मी फक्त आंब्याचं तोरण बनवायचं इथं ठरवलेलं आहे. आणि कोथिंब कोथिंबीर इथं निवडणं सुरूच होतं, तुम्हाला माहितीच आहे, एकामागून एक आपली कामं सुरूच असतात आणि काही कामं अशी आपली पाठच सोडत नाहीत, बरोबर की नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे मी आंब्याचंच तोरण बनवायला चालू आहे. हे बघा सुंदर असं मी अकरा पानाचं असं आंब्याचं तोरण बनवलेलं आहे आणि एक आपल्या गाडीसाठी टू व्हीलरसाठी आपल्या एक हार आणि दीदीच्या स्कूटीसाठी एक आणि समोरच्या दाराला एक ऑफिसच्या त्या आणि आपल्या स्वामी महाराजांसाठी पिवळ्या फुलाचा हार बनवायचा असं माझं चाललेलं आहे. तर फुलं मी एक किलोच आणली होती, पुरतात की नाही बघूयात. तर मला वाटत होतं स्वामी महाराजांसाठी गुरुवार आहे आणि स्पेशली दसरा आहे तर पिवळ्याच फुलांचा हार बनवावा असं मी ठरवलेलं आहे. तर पुढे बघूयात आता फुलं कसे कसे होतात. तर अशी माझी इथं इच्छा आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि हा आपला हार तयार आहे, मी बनवून घेतला. आणि थोडीशीच एक चारच फुलं उरलेली होती, तर मला वाटत होतं बाकीचे जे पूजेला आपल्या फुलं लागणार आहेत ते कमीच पडत आहेत, म्हणून मग अहो चालले होते बाहेर तर आपल्या गाड्या वॉश करण्यासाठी. तर त्यांना सांगितलं येताना फुलं घेऊन या, तर ते हो म्हणाले. आणि जे आपट्याचे पानं आणि उरलेली फुलं मी एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवली. आंब्याचं तोरण हे सर्व रेडी आहे. तर आयत्या वेळेला आपली धावपळ होणार नाही अशी सर्व बेसिक तयारी करून ठेवायची. तुम्ही असंच करता का तेही मला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक असतो का काय असतो तेही मला सांगा. माझ्याकडे तर उद्या पुरणपोळीच असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढी फुलं इथं उरलेली आहेत. आणि आत्ता मी स्वामी महाराजांचा हार बनवत आहे बरं का, कारण मगाशी ना तो एक गाडीलाच बनवलेला आहे पिवळ्या फुलाचा हार, आणि दाराला वगैरे कुठल्या जो जमेल तिथे तो लावणार आहेत. तर हे बघा, हे उरलेले आपले चारच फुलं उरले आणि आपट्याची पानं असे मी कॅरीबॅगमध्ये ठेवून दिले आणि बाकीचं हे सर्व अशी तयारी करून घेतलेली आहे मी दसऱ्याची. तर दिवसभराची कामं आणि ही संध्याकाळची अशी कामं, तर बाकीचेही कामं असतात. आता इथून बनवायचा होता तो म्हणजे उर्वरित स्वयंपाक जेवण. तर असा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.